बर्फाचे तट पेटून उठले, बर्फाचे तट पेटून उठले, सदन शिवाचे कोसळते. रक्त आपुल्या प्रिय आईचे शुभ्र हिमावर ओघळते, शुभ्र हिमावर ओघळते. बर्फाचे तट पेटून उठले, सदन शिवाचे कोसळते. आ रक्त आपुल्या प्रिय आईचे शुभ्र हिमावर ओघळते, शुभ्र हिमावर ओघळते.
नमस्कार. पुण्यश्लोक अहिल्याबाईहोळकर पुलावरून मी नटसम्राट गोदामाईची पत्रवारी आज ऐंशी वर्षाचे तरुण मुक्तेश्वर मुनशेट्टीवार दादांसाठी आणि आपण बघतो आहोत दिवांशू याच्या सुंदर हस्ताक्षराने काढलेले हे दादांचं चित्र. सत्तावीस फेब्रुवारी आजचा दिवस मराठी भाषेचा, राजभाषेचा, कवी कुसुमाग्रजांची जयंती आणि आज गोदावरी कुसुमाग्रजांच्या कविता गुणगुणत आज पत्र घेऊन आलेली आहे खास दादांसाठी. काय म्हणते माझी गोदामाई? ह्या गोदामाईच्या अंतरंगात आज दादांना स्वर्गीय दरबारातून कवी कुसुमाग्रजांनी अभिनंदनाचं पत्र दिलं आहे, शुभेच्छांचं पत्र दिलं आहे. हे पत्रवारी यासाठी आहे, दादांचं चळवळ्या नावाच चळवळ्या माणूस असं एक आत्मचरित्रपर पुस्तक की दादांच्या सामाजिक कार्यावरती आहे आणि अनेक महाराष्ट्रातल्या साहित्यिकांनी, कवींनी हे पुस्तकात दादांविषयीचे लेख लिहिले आहे. विदर्भाच्या लाल मातीतून गोदाईच्या काठी आलेले हे व्यक्तिमत्व शासकीय सेवेत सेवेत असताना सुद्धा समाजातील इतर वंचित घटकांकडे दादांनी कसं लक्ष दिलं आणि आजही सळसळत्या तरुणाप्रमाणे दादांचं कार्य सुरू आहे आणि याचा निश्चितच कुसुमाग्रजांना अभि-, अभिमान वाटतो आहे. आणि कुसुमाग्रजांनी दादांनी वयाच्या ऐंशी ऐंशीव्या वर्षी जी डॉक्टरेट मिळवली, यशवंत मुक्त विद्यापीठातून एम ए प्रशासनात हा विषय प्रथम क्रमांक मिळवला. ह्याविषयी आजही हे व्यक्तिमत्व शांत नाही. मुक्तेश्वर मुनशेट्टीवार हे नुसतं नाव नाही, हा मंत्र आहे आणि पुढच्या पिढीला एक आदर्श वास्तुपाठ आहे. याविषयी कवी कुसुमाग्रज गोदामाईला काय सांगताय आणि गोदामाई नाशिकच्या नगरीत या मातीमध्ये सोनेरी अक्षरात दादांविषयी जे तिच्या अंतरंगातलं उमटलेलं शब्द आहे ते आजची पत्रवारी नटसम्राट अप्पासाहेब बेलवलकरांची पत्रवारी नटसम्राट मुक्तेश्वर मुनशेट्टीवारांसाठी. ऐकूया अभिनंदनाची पत्रवारी दादांसाठी. सत्तावीस सात दोन दोन हजार चोवीस आज मराठी भाषा गौरव दिन, कवी कुसुमाग्रजांची जयंती, गोदामाईची अभिनंदन पत्रवारी. गोदाकाठच्या ऐंशी वर्षाचा तरुण तडफदार, अत्र तत्र सर्वत्र ज्यांचा संचार या नाशिकच्या मातीतील रोमारोमात आहे, कणाकणात आहे आणि नुकतीच ज्यांनी डॉक्टरेट मिळवली, यशवंत मुक्त विद्यापीठाचा हुशार विद्यार्थी डॉक्टर मुक्तेश्वर पांडुरंग मुनशेट्टीवार यांना गोदामाईचा नमस्कार, आशीर्वाद, अभिनंदन तर विदर्भापासून आहेतच. मला अभिमान वाटतो. ह्या नाशिक नगरीचं नाव महाराष्ट्राच्या नकाशावर तुझ्या कर्तृत्वाने एक वेगळीच ओळख सोनेरी झालर लावली. ह्या वयातील अनेकांना मी बघते, निरुत्साही, रडणारी, भांडणारी, अंथरुणावर लोळत राहणारी, कुरकुर करणारी, पण त्यांच्यासाठी आणि युवकांसाठी मुक्तेश्वरा तुझा अभिमान आहे. आज पायाला भिंगरी लावून सतत धावत असतो, पळत असतो, उभा राहत असतो, अनेक वंचित संस्थांना उभं करतो, संजीवनी देतो, सल्लागाराची भूमिका पार पाडत कार्यकर्त्याची भूमिकाही वठवत असतो. आपण उत्तम संघटन कौशल्यकार आहात, लोकसंग्रह ह्या वयातही आपण आपला अभ्यासूपणा जपून ठेवलाय, याचा गोदामाई सह कुसुमाग्रजांना आणि नाशिक नगरीला अभिमान वाटतो. मुक्तेश्वरा, आज स्वर्गीय दरबारातून कुसुमाग्रजांना आपलं कार्य बघून एक अभिनंदनाचं पत्र पाठवलं आहे. गोदेकाठी कुसुमाग्रजांनी ही पत्रवारी पाठवताना आपल्या पुढच्या कार्याला शुभेच्छाही दिलेल्या आहे आणि गोदामाईसह या नाशिक नगरीला चळवाळ्या माणूस या दुसऱ्या आवृत्तीच्या प्रकाशनाची आतुरता आहे. दादा, आपण लिहिते आहेतच, पण पुढच्या पिढीला आपण केलेल्या कार्याचं अनमोल ठेवा हवा आहे. आपण आज ओवी गौरव प्रमाणपत्र आपणास गोदामाईच्या साक्षीने देण्यात येत आहे. ही पत्रवारी ही कुसुमाग्रजांनी लिहून दिलेली पत्रवारी आपणास देण्यात विशेष आनंद होत आहे. आज आपण मिळवलेले यशवंत मुक्त विद्यापीठाचे हे एम एचं प्रशासनातलं प्रथम पारितोषिक आणि सर्वात महत्वाचं आपलं की जो नाशिक नगरीला अभिमान वाटतो ते डिलीट आपण डॉक्टरेट जी मिळवली आहे त्या संदर्भात. गोदामाईसह नाशिक नगरीस याचा अभिमान आहे आणि पुढच्या पिढीने मुक्तेश्वर मुनशेट्टीवार ह्या व्यक्तिमत्वाकडून काहीतरी शिकावं हीच गोदामाईला अपेक्षा आहे. आज सत्तावीस फेब्रुवारी आपणा सर्वांना राजभाषा मराठी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय गोदामाई, जय त्र्यंबकराज.